1,50,000 तासांच्या ध्यानधारणेनंतर काय झाले? दादाजीचे ध्यानाचे अनुभव, बापूजी मेडिटेशन एक्सपिरियन्स. Paramshanti. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या वेब सिरीजमधील भाग 9 आपण ऐकणार आहोत व आजचे शीर्षक आहे आध्यात्मिक ध्यान रोग व शोकाचे निर्मूलन होते. बापूजींचा स्वयं अनुभव, बेहदचे बापूजी व अनंत भैयामधील एक उच्च आध्यात्मिक संवाद. अनंत भैया, बापूजी, हा रोग आणि दुःख शोक योगाने गेले म्हणजे काय? बापूजी, जेव्हा मी पाहिले की आत्मस्वरूपात राहून परम लाईटच्या शरीरात पूर्णपणे ज्ञान प्रकट होते तेव्हा सर्व काही आपोआप पळून जाते. मी हे पाहिले, जरी तुम्ही प्रकाशाच्या देहात असाल तरीही त्या शत्रूंमध्येही सूक्ष्म शरीरधारी राक्षस बसले होते. सूक्ष्म शरीरधारी म्हणजे सूक्ष्म जगतमधील शैतान. जेव्हा मी युनिव्हर्सचे आणि हे सर्व मल्टिव्हर्सचे ज्ञान देत होतो त्यावेळेस हे युनिव्हर्स मल्टिव्हर्सचे ज्ञान सूक्ष्म जगात मधील आत्म्यांच्या लक्षात येत होते. मी म्हटले आहे ना, हे ज्ञान ऐकण्यासाठी या एलियन्सबरोबरच ते भूत प्रेतही खूप येत असत. त्यांना ज्ञान समजत नसल्याने ते कुणात तरी प्रवेश करून खूप विरोध करत असत. त्यामुळे त्यांच्यात प्रवेश करत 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 हे लोक खूप विरोध करत असत. परंतु ते माझ्या लक्षात आले की पण त्यांच्यात सैतान बसलेले आहे, सैतान त्यांच्यात प्रवेश करून आलेले आहे. मला समजले की ओरिजिनल आत्मा देखील सैतान आहे आणि त्यातही एक शैतान प्रवेश करून आले आहे, तर दुहेरी सैतान आहे. त्यात हजारो हजारो सूक्ष्म जगतचे आत्मे त्याच्यासोबत येत होते. ते ज्ञान न समजल्याने माझ्याशी खूप हुज्जत घालायचे. तेव्हा मला समजले की त्यांच्याबरोबर हजार आत्मे आलेले आहेत. त्यामुळे मी लाईट स्वरूप बनून एक गोळा टाकून त्यांना हाकलून द्यायचो. अनंत भैया, बापूजी, महाकाल प्रलयाबद्दल तुम्हाला कधी आणि कसे कळले? बापूजी, आपण 2004-5मध्ये महाकाल प्रलयावर आपण खूप जुने पुस्तक लिहिलेले होते ना, अनंत कोटी ब्रह्मांडाचा महाकाल प्रलय. तर ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड असे त्यात लिहिलेले आहे. ते बघत होते म्हणूनच तर ते लिहिलेलं आहे ना.
त्याचा समयही लिहिलेला आहे. सतयुग, त्रेता, द्वापार, कलियुग असे चार युग पूर्ण होतात ना. हे प्रत्येक चक्रात अर्धप्रलय, प्रलय आणि कल्पप्रलय असे सारा कालावधी लिहिलेला आहे. कलियुग 4,32,000 वर्षाचे आहे. यामुळे द्वापार युग दुप्पट होते, त्याच्या तिप्पट त्रेतायुग आणि त्याच्या चौपट सतयुग होते. अनंत भैया, बापूजी, जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या डायमेन्शनमध्ये जाता तेव्हा तुम्ही या डायमेन्शनात किंवा त्या डायमेन्शनात आहात हे तुम्हाला कसे समजते? बापूजी, आत्मस्वरूप किंवा आत्म्याच्या स्टेज अनुसार ते त्याकडे पाहतात. जेव्हा आत्म्याला दिशा देतो किंवा संकल्प देतो की मला हे पाहायचे आहे, समजा मला 2100 कलेच्या ब्रह्मांडाबद्दल ज्ञान हवे आहे, हे समजून घ्या. त्यामुळे जेव्हा मी संकल्प केला तेव्हा माझा आत्मा त्या दिशेला पोहोचतो. मग हेल्पलाईनही मला वरून माझे आकारी रूप देते. कधीकधी निराकारी रूप असते, ते सुद्धा त्याचप्रमाणे ते या ब्रह्मांडातही आहे. ते मला एक हेल्पलाईन देते. मला जे वाटतं ते लगेच प्रकाशित करत असते. ते ब्रह्मांड दाखवतात आणि त्यात काय चाललंय सगळा वेग, गती, पद्धत, विधी सगळं काही दाखवते. मी तर अनंत कोटी ब्रह्मांडात महाकाल प्रलय होताना पाहिले आहे, म्हणूनच तर हे लिहिले आहे ना. मी जे पाहिले आहे तेच लिहिलेले आहे. हे शास्त्रात तर केवळ लिहिलेले आहे, पण मी ते पाहिलं आहे. जेव्हा महाकाल अग्नीने अनंत कोटी ब्रह्मांडाचा महाकाल प्रलय असतो. अनंत भैया, तुम्ही ते पाहिलं का? बापूजी, हो, ते मी स्वतः दिव्य दृष्टीने पाहिलं आहे. अनंत भैया, त्यावेळी तुम्ही कोठे होता? बापूजी, मी येथेच असतो. मी फक्त आत्मस्वरूपात बसून ते पाहिले, तो दाखवेल. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।